रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशात आपण सर्वजण मजेत असाल, भगवंताच्या भजनात तल्लीन असाल अशी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. जगताचे स्वामी असणारे दत्तप्रभू यांचे भक्त आणि त्यांची भक्ती करणारे साधक या जगतामध्ये असंख्य संख्येने का दिसतात? तर त्याचे अनेक फायदे आहेत. म्हणून दत्तगुरूंचे मोठ्या संख्येने भक्त आपल्याला समाजामध्ये पाहायला मिळतात. आता जे दत्तगुरूंचे भक्त आहेत तर त्यांची पात्रता काय असावी ते अगोदर आपण बघूया. कारण दत्तप्रभू कुणाचाही भक्त म्हणून स्वीकार करणार नाहीत हेही तितकेच खरे आहे. कारण त्यांचं भक्त व्हायचं असेल तर अनेक नियमांचे पालन करावे लागते आणि दत्तगुरूंची सेवा करायची म्हटलं तरी सुद्धा अनेक नियम आहेत, अनेक ज्या शुद्ध होण्याच्या प्रक्रिया सांगितल्या आहेत शास्त्रामध्ये, तशाच पद्धतीने त्यांचं जर पूजन झालं तरच ती भक्ती केलेली सेवा त्यांच्यापर्यंत जाऊन पोहोचते. म्हणून दत्तगुरूंचं भक्त होणं हे एक जीवनातील अलौकिक दिव्य आहे असं मला वाटते. देवता तर सर्व सारख्याच आहेत, पण दत्तगुरू हे खूप खडतर दैवत आहे असं काही लोकांना वाटतं, पण तसं मुळीच नाही. कोणत्याही देवतेची भक्ती केली तरी त्या भक्तीमध्ये तो साधक खरा ठरण्यासाठी ते ते दैवत त्याची परीक्षा घेतल्याशिवाय राहतच नाही. कारण जेव्हा सोन्याला तापवल्यानंतर आणखी झळाळी येते, त्याच पद्धतीने भक्त ज्या ज्या साधनेतून जाईल, जसा जसा तो तापत जाईल, म्हणजेच खडतर प्रकारच्या साधना, जप तप अनुष्ठान त्याच्या हातून घडायला लागेल, त्यावेळीच भगवान परमात्मा त्याच्या जवळ जायला लागतो. म्हणजेच त्याला ज्या आध्यात्मिक अनुभूती आहेत त्या यायला सुरुवात होतात. तशा आध्यात्मिक अनुभूती सर्वांनाच येत नाहीत. जो साधक अत्यंत मनापासून हृदयाच्या तळमळीने म्हणजे अंतरात्म्याच्या तळमळीने जेव्हा साधना करायला लागतो त्यावेळी त्यांच्या अंतकरणामध्ये भगवंताविषयीचाच प्रेमभाव निर्माण होतो आणि या संसाराची प्रपंचाची आसक्ती दूर होते आणि अशा वेळीच भगवंत आपल्यावरती कृपा करतात.
अगोदर भक्तीमध्ये सुद्धा खूप परीक्षा घेतात भगवान परमात्मा आणि मग जेव्हा तो साधक पास होतो त्यांच्या परीक्षेमध्ये तेव्हाच त्याला आपल्या चरणाजवळून कधीच ते दूर लोटत नाही. मग आमच्या दत्तगुरूंचे असंख्य भक्त जे साधनेच्या परीक्षेमध्ये पास झालेले आहेत, दत्तगुरूंना त्यांची आवड लागलेली आहे आणि अशाच भक्तांना भगवान परमात्मा आपल्या जवळून कधीही दूर करत नाहीत. आणि एवढंच नाही तर या दत्तप्रभूंचे भक्त त्यांच्या जीवनात अनेक प्रकारचा लाभही या भक्तीद्वारे ते प्राप्त करून घेतात. मग आता साधारण भाषेत सांगायचं झालं तर दत्तगुरूंचे जे साधक आहेत त्यांना कोणता फायदा होतो, म्हणजेच तुम्ही जर दत्तप्रभूंचे भक्त असाल तर तुमच्या जीवनामध्ये कोणता लाभ होतो ते आपण बघूया. कारण दत्तप्रभू आपल्या भक्ताला कधीही एकाकी वाटू देत नाहीत, कधीही एकटं सोडत नाहीत. ते निरंतर आपल्या भक्ताच्या सोबतच राहतात, म्हणून अनेक प्रकारचे लाभ भक्तांना प्राप्त होतात. तर बघा, सर्वात पहिला लाभ दत्तगुरूंची सेवा करण्याचा आहे, तो म्हणजे दुष्ट शक्ती, दुष्ट आत्मा किंवा प्रेत बाधा, बाहेर बाधा दत्तगुरूंच्या भक्तांना कधीही होत नाही. हा सर्वात मोठा दत्तगुरूंच्या जीवनातील चमत्कार म्हणायला हवा. कारण इतर देवदेवता ज्या आहेत त्यांच्या नावाने सुद्धा कधी कधी बाहेर बाधा करता येते, पण आमच्या दत्तगुरूंची शक्ती एवढी मोठी आहे की जी बाहेर बाधा, भूत प्रेत बाधा, पिशाच्च बाधा झाली असेल, आता या गोष्टींना काही जण अंधश्रद्धा म्हणतात, भूत वगैरे नसतात वगैरे, पण हनुमान चालिसामध्ये सांगितलंय, भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे. नव्हे नव्हे तुलसीदासजींना सुद्धा भूतानेच उपदेश केला होता. म्हणजेच या जगतामध्ये ही सुद्धा एक योनी आहेच आहे, हे आपण समजून घ्यायला हवं. तर बाहेर बाधा दत्तगुरूंच्या साधनेने होत नाही, म्हणून अनेक वेळा त्यांची साधना करण्याचं कारणच हे असतं की आपल्याला कुठल्याही प्रकारची बाधा होऊ नये किंवा नजर दोष जो असतो तो सुद्धा दत्तगुरूंच्या सेवेने लगेचच निघून जातो. म्हणून तर आपण गाणगापूरला गेल्यानंतर अनेक बाहेर बाधा झालेले लोक तिथे येतात आणि चांगले होऊन आपल्या घरी परत जातात.
दुसरा लाभ असा आहे, आपल्या भक्तावर जेव्हा जेव्हा संकट येतं तेव्हा तेव्हा दत्तप्रभू त्या संकटामध्ये त्याच्यासोबत असतात, त्याची परीक्षा घेतात खरी. कारण ज्याचं त्याचं संचित असतं, प्राक्तन हे आपल्याला भोगायलाच लागतं. आपण पूर्वी जन्मी जे केलेलं आहे ते तर आता सध्याच्या काळात आपल्याला भोगावंच लागणार आहे. संतांचं प्रमाण आहे, केले कर्म झाले तेची भोग आले, उपजले मेले ऐशे किती. ज्याने त्याने त्याचं कर्म करून ठेवलेलं आहे आणि त्याचे फळ भोगण्यासाठी आपल्याला हा जन्म प्राप्त झाला, काही असं म्हणायला सुद्धा हरकत नाही. या जन्मामध्ये मागील कर्म आपण जेव्हा भोगत असतो, ते चांगलं असो किंवा वाईट असो, चांगल्या कर्मात तर कुणाची साथ आपल्याला असेल किंवा नसेल काही फरक पडत नाही, पण आपलं मागील जेव्हा दुष्कर्म आपल्या समोर येतं त्यामुळे आपल्याला दुःख होतं आणि ते संकट आल्यानंतर, ते दुःख प्राप्त झाल्यानंतर या संकटातून आपल्याला कोण वरती काढतात, तर आपले आई वडील सुद्धा काढू शकत नाहीत, आपले बहीण बंधू भाऊ हे सुद्धा काढू शकत नाहीत. पण दत्तप्रभू हे आपल्या भक्तासोबत नेहमीच राहतात आणि त्याच्या संचितातून सुद्धा त्याला बाहेर काढतात. नव्हे नव्हे एखाद्या साधकाच्या जीवनामध्ये गंडांतर योग असतो, तो सुद्धा दूर करण्याचं सामर्थ्य दत्तप्रभूंमध्ये आहे. तिसरा लाभ असा आहे दत्तप्रभूंच्या साधनेचा, तो म्हणजे तुम्ही जेव्हा तुमची साधना जेव्हा तुम्ही फळाला आणता, म्हणजेच एकाग्रतेने जेव्हा साधना करता. आता साधना फळाला येणे म्हणजेच काय होणे, तर आपल्याला भगवंताची अनुभूती स्वतः घेता येणे. म्हणजेच काय, तर भगवान परमात्मा आपल्या आजूबाजूला आहे हे आपल्याला कळायला लागणे. आता हे 1 किंवा 2 दिवसात कळत नाही, त्याला अनेक महिनेही लागू शकतात, अनेक वर्षही लागू शकतात. पण ज्याने खडतर साधना केलेली आहे त्याला लगेच 2 किंवा 3 महिन्यातही प्रचिती यायला लागते आणि काहींना 20 दिवसाच्या आतही प्रचिती आलेली आहे. हे सर्व कशावर ठरवलं जातं, तर तुमची मनाची एकाग्रता. कारण मनाची चंचलता जेव्हा दूर होते तेव्हा मन एकाग्र होतं आणि ते साधनेमध्ये तल्लीन होतं. तर ह्या सर्व गोष्टी साधनेच्या गोष्टी, साधना सिद्ध केव्हा होते, तर ते प्रत्येकाच्या शारीरिक स्थितीवर, मानसिक स्थितीवर अवलंबून आहे आणि श्रद्धेवर सुद्धा अवलंबून आहे. कारण आपली श्रद्धा जर दोलायमान होत असेल, नाही का, मला देव भेटतील की नाही, माझं कार्य होईल की नाही, असं जर किंतु परंतु मनात असेल तर मग देव येणारच नाही, आपलं कार्य होणारच नाही आणि लोक करतात म्हणून जर आपण करायला गेलो तर मग अजिबातच देवाची आणि आपली गाठच होणार नाही असं होईल. पण जेव्हा श्रद्धा भाव भक्तिभाव अंतकरणामध्ये निर्माण होईल, तळमळ लागेल, भेटी लागी जीवा लागली से आस, पाहे रात्रंदिवस वाट तुझी, अशी जेव्हा आपली अवस्था होईल तेव्हा देव येत असतो. जसं एखाद्या आईचं लेकरू बाहेर गेल्यानंतर त्या आईला वाटतं माझा मुलगा माझी मुलगी कधीही एकदा मी डोळ्याने पाहते आहे, आणि 5-6 वर्षानंतर जेव्हा तिचं बाळ घरी येतं नाही का, तेव्हा काय करू त्या लेकरासाठी आणि काय नाही असं होतं. अशी अवस्था जर तुमची भजनात साधनेत होत असेल तेव्हा देवालाही तुमच्याकडे यावं वाटतं. आणि असे अनेक साधक आहेत ज्यांनी तपश्चर्या करून, साधना करून, अनुष्ठान करून देवाला आपलंसं केलेलं आहे. देवालाही आपला लळा लागला पाहिजे अशी साधना जर आपण केलेली असेल तर भगवंत त्यांना प्रत्येक वेळेस अनुभूती देतात नाही का, अनुभव देतात की मी तुझ्या जवळ आहे नाही का. सूक्ष्म रूपाने भगवंत आपल्या सोबत आहेत नाही का, याची अनुभूती येणं, याची प्रचिती येणं हे सुद्धा साधकासाठी एक आल्हाद जीवनाचा प्रत्यय असतो आणि असं बऱ्याच लोकांच्या बाबतीत घडत असतं. तिसरी गोष्ट अशी आहे, जेव्हा जेव्हा तुमच्या जीवनामध्ये दोलायमान तुमची अवस्था होत असेल की एखादं कार्य असेल आपल्या प्रपंचातलं आणि आपल्याला ते करावं वाटतं नाही का, एक मन म्हणतं करावं आणि दुसरं मन म्हणतं नको नको, त्यापासून आपल्याला कुठल्याही प्रकारचा फायदा होणार नाही. अशा वेळी आपण आपल्या दत्तगुरूंना विनंती करून त्यांना विचारू शकतो की देवा, माझी बुद्धी बंद पडलेली आहे नाही का, मला एवढं ज्ञानही नाही, म्हणून तुम्ही सांगा माझा फायदा कशामध्ये आहे. म्हणजेच माझं ज्या गोष्टीने कल्याण होणार आहे नाही का, अशीच गोष्ट मला कळू द्या. आणि दत्तगुरू आपल्याला त्याचाही प्रत्यय देतात आणि योग्य निर्णय घेण्याची जी बुद्धी आहे, योग्य निर्णय घेण्याचा जो मार्ग आहे तो आपल्याला दत्तगुरू साक्षात दाखवतात. आता तो कुणाच्याही रूपाने हो, एखादा आपल्याला मित्र असेल त्याच्या रूपाने किंवा आई वडिलांच्या रूपाने कुणाचं तरी मार्गदर्शन आपल्याला प्राप्त होतं आणि त्याद्वारे आपल्याला आपल्या जीवनातील योग्य निर्णय जो आहे तो घेता येतो. म्हणजेच काय, आपले निर्णय चुकू न देणं हे सुद्धा दत्तगुरूंचीच जिम्मेदारी आहे. कारण आपल्या भक्ताच्या जीवनात कुठल्याही प्रकारचे नुकसान होऊ नये किंवा त्याला दुःख मिळू नये अशीच दत्तप्रभूंची अपेक्षा असते. म्हणून ते आपल्या भक्ताला वेळोवेळी सावध करतात.
दुसरी गोष्ट अशी, दत्तगुरूंचे भक्त निश्चिंत असतात, नाही का? आपल्या देवावरती सर्व भार त्यांनी टाकलेला असतो. देवा, तुम्ही जे कराल तेच माझ्या जीवनामध्ये घडणार आहे. आणि आपण जर आपलं जीवन देवावरती संपूर्ण टाकून दिलं तर भगवान परमात्मा त्याचा भार घेत असतात. पण आपण असं करतो, आपल्या जीवनाचा भार आपणच वाहत राहतो. मग देवालाही वाटतं जाऊ द्या, नाही का, याच्याकडे दुर्लक्ष केलं तरीही चालेल. म्हणजेच काय, एखाद्या आईला दोन मुलं असले तर दोघंही रडत असतात. आई काय करते, दोघांनाही खेळणी देण्याचा प्रयत्न करते, दोघांनाही काहीतरी चॉकलेट वगैरे देण्याचा प्रयत्न करते. त्यातील एक मुलगा चॉकलेट घेतो, खेळणी घेतो आणि त्याचं रडणं थांबतं. पण दुसरा मुलगा असा असतो, त्याला चॉकलेट नको असती, खेळणी नको असती, त्याला फक्त आईच हवी असती. त्याचं रडणं जेव्हा थांबतच नाही, मग आई काय करते, सर्व हातातलं आपलं कार्य बाजूला ठेवते आणि त्या लेकराला घेऊन बसते, मांडीवर घेते आणि त्याला समजावण्याचा प्रयत्न करते. मला काय सांगायचे लक्षात घ्या, संसाररूपी खेळणी देवाने आपल्याला दिलेली आहे, नाही का? ती खेळण्यातच आपला कधी शेवट होतो आपला आपल्याला कळत नाही. पण आपण अट्टहास घेतला की नाही देवा, हे नको आहे मला, तू जरी दिलंयस ना तरी मला फक्त तू हवा आहेस, तेव्हा ती दत्ताई आपल्याला आपल्याकडे घेऊन जाते आणि आपल्याला आईप्रमाणेच मांडीवर घेते. आणि जेव्हा आई आपल्या बाळावरती प्रेम करते तेव्हा त्या बाळाला किती आनंद होतो हे फक्त बाळच जाणत असतं. अशाच प्रकारचा आनंद दत्त साधकांना होत असतो आणि दत्तगुरूंच्या भक्तांना हा अनुभव येतो, ही अनुभूती येते. असे अनेक लाभ दत्तप्रभूंच्या भक्ताला मिळत असतात. म्हणून नक्कीच दत्तगुरूंची भक्ती करा आणि त्यांची कृपा प्राप्त करून घ्या. रामकृष्ण हरी.